पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
व्यंकटेश्वरा पोल्ट्री ब्रीडिंग फार्म्स यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की व्यंकटेश्वरा poultry breeding farms private limited Miraj यांच्या वतीने गणेशोत्सव निमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सर्व कर्मचारी आणि डॉक्टर्स यांनी यावेळी रक्तदानाचा हक्क बजावला. यावेळी डॉक्टर प्रमोद वाघमारे, सद्दाम मुल्ला, दादा वा दत्ता वाळके, अमोल पाटील, अणजित पोद्दार, शशी पाटील, सागर कदम, श्रावण जमदाडे, सिद्धार्थ पाटील, संतोष सोनवणे, सोमनाथ हिंगमिरे, राजेश पोद्दार, अशोक मुंडे आदी मान्यवर सुपरवायझर व डॉक्टर उपस्थित होते. पन्नासपेक्षा अधिक कर्मचाऱ्यांनी रक्त देऊन रक्तदान श्रेष्ठदान याचा संदेश दिला. यावेळी हिंदरत्न प्रकाश बापू पाटील ब्लड बँकेच्या वतीने रक्तसंकलन करण्यात आले. ब्लड बँकेचे डॉक्टर सरगर, श्री संदीप लोंढे सर, श्री दीपक गवळी आदींनी आपले कर्तव्य निभावले. मिरज एल आय सी वतीने रक्तदान शिबिरास हॉल उपलब्ध करून दिल्याने उत्तमरित्या रक्तदान शिबिर पार पडले. व्यंकटेश्वरा poultry breeding farms private limited Miraj यांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.